हा पिझ्झा बघून नक्कीच तुमच्या देखील तोंडाला पाणी सुटणार आहे. पिझ्झा बघता क्षणी समजतं की हा पिझ्झा किती चीझी झालेला आहे. हा चीज बर्स्ट पिझ्झा मी घरी बनवलेला आहे आणि महत्त्वाचे म्हणजे आपण यामध्ये बिलकुल यीस्टचा वापर केलेला नाही किंवा अव्हनचा देखील वापर केलेला नाही. बिना यीस्ट बिना oven market style cheese burst pizza घरच्या घरी कसं बनवायचं आहे आज मी तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नमस्कार, मी प्रिया, Priya's Kitchen Katta मध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण जो पिझ्झा बनवणार आहे त्याचा बेस देखील आपण घरीच बनवणार आहोत. यासाठी इथे मी 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे. याच वाटीच्या मापाने मी इथे मैद्याचे प्रमाण घेतलेले आहे. 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे. यासाठी 1 चमचा मी पिठी साखर घेतलेली आहे, 1 चमचा बेकिंग पावडर घ्यायचे आहे आणि अगदी पाव चमचा आपल्याला बेकिंग सोडा घालायचा आहे. इथे बघा, सोडा घालताना व्हिडिओ स्किप झालेला आहे, पण तुम्ही आवर्जून यामध्ये पाव चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे. अर्धा चमचा आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. आता हे सर्व घेतलेले सुके जिन्नस आहेत ते आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जसं आता तुम्हाला माहिती आहे की आपण हा पिझ्झा बनवण्यासाठी यीस्टचा वापर करणार नाही, मग त्याच्या रिप्लेसमेंटमध्ये आपण इथे बेकिंग सोडा, बेकिंग पावडर आणि दही घेतलेलं आहे. ते मात्र या साहित्यामध्ये तुम्हाला अगदी आवर्जून घ्यायचं आहे. आता यानंतर यामध्ये मी 2 चमचे तेल घालत आहे. आता या पिठामध्ये आपल्याला तेल व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला अर्धी वाटी दही लागणार आहे. दही आपल्याला सर्व एकत्र न घालता थोडे थोडे करून घालायचे आहे आणि हे पीठ मळून घ्यायचे आहे. जर एखाद्या वेळेला तुम्हाला असं वाटत असेल की या पिठामध्ये दही पूर्ण घातल्यानंतर देखील पीठ थोडं सुकं आहे, तर तुम्ही यामध्ये 1 ते 2 चमचे पाणी घालून हे पीठ मळून घेऊ शकता. किंवा पीठ मळल्यानंतर जर तुम्हाला असं वाटत असेल की यामध्ये दह्याचं प्रमाण थोडं जास्त झालं आहे, पीठ बऱ्यापैकी स्टिकी वाटत असेल, तर यामध्ये 1 ते 2 चमचा तुम्ही सुका मैदा वापरू शकता, पण त्यापेक्षा जास्त मैद्याचं प्रमाण यामध्ये घेऊ नका. मी पीठ मळण्यासाठी अर्धी वाटी दही घेतलेलं होतं आणि पूर्ण दही इथे मी वापरलेलं आहे. इथे माझं पीठ व्यवस्थित मळून झालं आहे. अगदी पाव चमचा तेल मी यावर घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा हे पीठ मळून घेत आहे. आपण या मैद्यामध्ये दही घातले त्यामुळे हे थोडं तरी पीठ स्टिकी होतंच. बघा इथे आता हे पीठ मी थोडं ना 2 ते 3 मिनटं असं आपटून मळून घेणार आहे. यामुळे हे पीठ आणखी छान सॉफ्ट होतं. हे बघा, अशा प्रकारे हे मी पीठ आपटून आपटून मळून घेत आहे. आता 3 मिनटं झाली आहेत, पीठ मळून झालेलं आहे. यावर आता झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनटं आपल्याला हे पीठ रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर गॅसवर एका बाजूला मी कढई तयार केलेली आहे. बघा, कढईमध्ये तळाला मी थोडे मीठ घातलेले आहे आणि त्यावर अशा प्रकारे स्टँड ठेवत आहे. वर झाकण ठेवून आपल्याला ही कढई प्रीहीट करून घ्यायची आहे.
गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि आपल्याला ही कढई 10 मिनटं प्रीहीट करून घ्यायची आहे. मी पिझ्झासाठी काही भाज्या आधीच कट करून ठेवलेल्या आहेत. यामध्ये पिवळ्या आणि लाल रंगाची सिमला मिरची उभी पातळ चिरून घेतलेली आहे, टोमॅटो घेतलेला आहे चौकोनी आकारामध्ये कापून, कांदा घेतलेला आहे चौकोनी आकारामध्ये कापून आणि काही मक्याचे दाणे उकळून घेतलेले आहेत. तुम्हाला जर पनीर घालायचं असेल टॉपिंगमध्ये तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या घेऊ शकता. माझ्याकडे इथे रंगाच्या सिमला मिरच्या होत्या म्हणून मी घेतलेल्या आहेत. जर हिरवी सिमला मिरची असेल तर ती देखील तुम्ही घेऊ शकता. आता यानंतर बघा, इथे मी एक प्लेट घेतलेली आहे. या प्लेटमध्ये मी पिझ्झा बेक करण्यासाठी ठेवणार आहे आणि त्याच आकाराचा मी बटर पेपर देखील कापून घेतलेला आहे. आता सॉसेसमध्ये इथे मी रेड चिली सॉस घेतलेला आहे, टोमॅटो केचप घेतलेला आहे आणि इथे हा पिझ्झा सॉस आहे तो देखील घेतलेला आहे. इथे बघा पिझ्झा मिक्स आहे. त्यानंतर रेड चिली फ्लेक्स घ्यायचं आहे. इथे हा चीज स्प्रेड आहे ते घेतलेलं आहे, कारण की आपण चीज बर्स्ट पिझ्झा बनवणार आहोत. इथे मोझरेला चीज आहे. इथे जर तुमच्याकडे प्रोसेस चीज असेल तर तो देखील तुम्ही घेऊ शकता. आता पिझ्झासाठी लागणारे आपण साहित्य बघितले. इथे 10 मिनटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं हे पीठ फुललं आहे. आता एकदा पुन्हा आपण थोडं पीठ घालून किंवा तेल लावून पीठ थोडं मळून घ्यायचं आहे. अगदी 1-2 मिनटं हा पीठ मी मळून घेतल्यानंतर आता हे या पिठाचं आपल्याला पोर्शनमध्ये भाग करून घ्यायचे आहे. पीठ मी पोळपाटावर काढून घेते. आता बघा, सुरीच्या साहाय्याने मी ह्याचे 2 भाग करून घेणार आहे. आता याच्यातला एक भाग आपल्याला बाजूला काढून ठेवायचा आहे, झाकून ठेवायचा आहे भांड्यामध्ये. आता हा जो एक गोळा आपण बाहेर ठेवला आहे ना, त्याचा आणखी एक छोटा भाग करायचा आहे, म्हणजे 1/3 भाग मी करणार आहे आणि ह्याची एक छोटी पोळी लाटून घेणार आहे. हा जो मोठा भाग आहे तो आपल्याला बाजूला ठेवायचा आहे. आपण जे साहित्याचं प्रमाण घेतलेलं आहे ना ते अगदी अचूक आहे. या पिठामध्ये आपले आरामात 2 रेग्युलर साईजचे पिझ्झा तयार होतात. बघा, आता हा छोटा गोळा आहे, थोडा सुखं पीठ लावून याची एक पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना अगदी जाड किंवा अगदी पातळ आपल्याला लाटायची नाही, मध्यम जाडीची ही पोळी लाटून घेणार आहे. मैद्याचं पीठ आहे ना, आपण जितकं स्ट्रेच करतो ना तितकं ते आकसल्यासारखं होतं. व्यवस्थित स्ट्रेच करून ही पोळी लाटून घ्यायची आहे. आता माझी इथे ही पोळी लाटून झालेली आहे. ह्या पोळीचं जे साईज आहे ना, आपण ज्या प्लेटमध्ये पिझ्झा बेक करण्यासाठी ठेवणार आहोत त्या प्लेटच्या साईजनुसार आपल्याला ही पोळी बनवायची आहे. त्यापेक्षा थोडी छोटी पोळी आतली असते. माझी आता ही एक पोळी लाटून झाली आहे, ती बाजूला ठेवत आहे आणि अशीच दुसऱ्या गोळ्याचा देखील छोटा भाग काढून त्याची देखील छोटी पोळी तयार करून घेत आहे. दोन्ही पोळ्या तयार झाल्यानंतर आपल्याला त्या शेकून घ्यायच्या आहेत.
ही बघा, इथे माझी दुसरी पोळी देखील लाटून तयार झालेली आहे. छान असा गोल आकार द्यायचा आहे आणि थोडी मध्यम जाडीची बनवायची आहे. पोळी बनवत असतानाच मी गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवून तवा हलकासा गरम करून घ्यायचा आहे. पोळी तव्याला चिटकू नये म्हणून थोडं सुखा पीठ मी यावर भुरभुरून घेतलं आहे. आता यावर मी पोळी घातलेली आहे. बघा, वरून हलके असे बबल्स आले की आपल्याला पोळी पलटून घ्यायची आहे. आता ही पोळी आपल्याला जशी चपाती शेकतो तशी शेकवायची नाही, अगदी हलकी, अगदी 2 ते 3 मिनिटे ही पोळी मी दोन्ही बाजूने व्यवस्थित शेकवून घेतलेली आहे. आता ही थंड होण्यासाठी बाजूला ठेवायची आहे. लहान साईजच्या आपण ज्या पोळ्या बनवल्या होत्या त्या दोन्ही आपल्या शेकून झालेल्या आहेत. यानंतर बघा, आपण जे 2 मोठे गोळे बाजूला ठेवले होते त्यातला एक गोळा घेतलेला आहे. पोळपाटावर थोडं सुखं पीठ घालून आता हा गोळा ठेवला आहे. बोटाच्या साहाय्याने हलका असा दाब देऊन आपल्याला हा गोळा थोडासा स्प्रेड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला लाटणं घेऊन याची छान अशी पोळी लाटून घ्यायची आहे. पण ही पोळी आपल्याला जाडसर ठेवायची आहे, कारण पिझ्झाचा जो बेस असतो तो थोडा जाड असतो. तुम्ही याची जाडी बघू शकता. बघा, एवढंच जाड आपल्याला ही पोळी लाटायची आहे. आता ही माझी पोळी लाटून झालेली आहे. ही जी पोळी लाटली आहे तो पिझ्झाचा मेन बेस आहे. आता काय करायचं, ही लाटलेली पोळी ज्या प्लेटमध्ये आपण पिझ्झा बेक करणार आहोत ना त्यावर ट्रान्सफर करून घेतलेली आहे. खाली बघा बटर पेपर ठेवलेला आहे. हलका असा कॉर्नर्स आहेत ते आपल्याला बोटाने असे थोडे पसरून घ्यायचे आहेत, म्हणजे हा आतला जो भाग आहे ना थोडा खोलगट होतो. पोळी प्लेटवर ठेवल्यानंतर मी आता फोक घेतला आहे आणि या फोकने या पोळीवर टोचत आहे. असे केल्यामुळे काय होते, पोळी बेक झाल्यानंतर पोळीवर बबल्स येत नाही. यासाठी ही क्रिया महत्त्वाची आहे. आता फोकने पोळीवर टोचून झाल्यानंतर मस्त असं आता याच्यावर चीज स्प्रेड करायचं आहे. आता हा जो चीज स्प्रेड घेतलेला आहे ना मार्केटमध्ये आपल्याला मिळतो, कोणत्याही ब्रँडचा तुम्ही चीज स्प्रेड घेऊ शकता. मस्त असा 2-3 चमचे चीज भरून आपल्याला यावर स्प्रेड करून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं चीज मी स्प्रेड करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, जी आपण शेकून घेतलेली पोळी होती ना ती या बेसवर ठेवायची आहे. आता शेकलेली ही पोळी ठेवलेली आहे, त्यावर देखील आपल्याला फोर्कनी टोचून घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्याला या पोळीवर छान असं पिझ्झा सॉस स्प्रेड करून घ्यायचा आहे. आपण घेतलेला red chilli sauce, tomato ketchup आणि पिझ्झा सॉस सर्व एकत्र करून यावर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पण जर एखाद्या वेळा तुमच्याकडे पिझ्झा सॉस नसेल तर काय करायचं आहे, तर त्याऐवजी एक वाटी टोमॅटो केचप घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडं एक चमचा भरून किसलेलं लसूण घालायचं आहे. त्यामध्ये आपल्याला रेड चिली फ्लेक्स घालायचं आहे, मिक्स हर्ब्स घ्यायचा आहे आणि हे सर्व इन्ग्रेडियंट्स मिक्स करून पिझ्झा सॉस बनवायचा आहे आणि तोच या पिझ्झावर आपल्याला स्प्रेड करून घ्यायचा आहे. आता इथे बघा, मस्त असे हे सॉसेस स्प्रेड करून झाल्यानंतर भरपूर असं आपल्याला यावर चीज घालायचं आहे. हा मोझरेला चीज आहे. त्यानंतर आपण चिरून घेतलेल्या भाज्या आहेत त्या एक एक करून यावर छान अशा ठेवायच्या आहेत.
आपण पिझ्झावर ह्या ज्या टॉपिंगसाठी भाज्या ठेवत आहोत, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त भाज्या तुम्ही यावर ठेवू शकता. तुमच्याकडे जर पनीर असेल किंवा ऑलिव्ज असतील तर ते देखील यावर कापून ठेवू शकता. पिझ्झाचा लुक आणखी छान दिसेल. माझ्याकडे बघा इथे मी उकळून घेतलेले कॉर्न आहेत ते यावर स्प्रेड करत आहे. घेतलेल्या सर्व भाज्या घालून झाल्यानंतर आणखी थोडं चीज यावर घालत आहे. तुम्ही चीज कॉम्बिनेशन करून देखील घालू शकता. प्रोसेस चीज आणि मोझरेला चीज एकत्र करून यावर तुम्ही घालू शकता. आता यावर चीज घालून झाल्यानंतर आपण जे पिझ्झा मिक्स घेतलेला आहे ते थोडं स्प्रिंकल करायचं आहे. चिली फ्लेक्स देखील थोडे स्प्रिंकल करून घ्यायचं आहे. आणि आता सगळ्यात शेवटी मेल्टेड बटर मी ब्रशने असं कॉर्नर्सला लावून घेत आहे, म्हणजे हे कॉर्नर्स देखील छान बेक होतील, छान कलर येईल. पिझ्झा बेक होण्यासाठी रेडी झालेला आहे. आता ही जी प्लेट आहे मी कढईमध्ये ठेवत आहे. गॅसची फ्लेम आता मी लो टू मीडियम ठेवून कढईवर झाकण ठेवणार आहे आणि पिझ्झा 15 ते 17 मिनिटासाठी बेक होऊ द्यायचा आहे. पिझ्झावरचं जे चीज आहे पूर्णपणे मेल्ट झालं पाहिजे. बेसचा खालचा भाग आणि आतला भाग छान बेक झाला पाहिजे. 15 मिनटं झालेली आहेत. कढईवरचं मी झाकण काढलेलं आहे. बघा इथे आपला हा छान असा पिझ्झा तयार झालेला आहे. अगदी अलगद आपल्याला हा बाहेर काढायचा आहे. तुम्ही यावरचं चीज पाहू शकता, छान असा मेल्ट झालेला आहे. अगदी प्रॉपर असा हा पिझ्झा तयार झालेला आहे. याचं कॉर्नर्स देखील पाहू शकता, छान असे बेक झालेले आहेत. आता पिझ्झा थंड झाल्यानंतर मी एका ट्रेमध्ये काढून घेतलेला आहे आणि पिझ्झा कटरने असे पिझ्झाचे भाग करून घेत आहे. मस्त असा आपला हा चीझी सॉफ्ट पिझ्झा तयार झालेला आहे. आता पिझ्झा कट झाल्यानंतर बघा हा एक भाग मी तुम्हाला काढून दाखवते. मस्त असा याच्यावरचा चीज छान मेल्ट झालेला आहे, पिझ्झा छान बेक झालेला आहे आणि आतलं जे चीज आहे ना ते देखील यामधून बाहेर येत आहे. खूपच मस्त आपण बिना ईस्ट आणि बिना ओव्हनचा हा पिझ्झा घरच्या घरी कढईमध्ये बनवलेला आहे. बिलकुल वाटत नाही आपण हा पिझ्झा घरी बनवलेला आहे. अगदी मार्केटमध्ये ऑर्डर करतो तसा पिझ्झा आपला हा तयार झालेला आहे. ह्या पिझ्झाची टेस्ट आहे ना मार्केटपेक्षा देखील खूप भारी टेस्ट लागत आहे. आशा करते की तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये साहित्याचं अगदी परफेक्ट प्रमाण घेऊन चीज बर्स्ट पिझ्झा बिना ईस्ट बिना अवन घरच्या घरी कसं बनवायचं हे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर Priya's Kitchen Kattaला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक देखील करा.